खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पास्ता बनवण्यासाठी मी इथं कांदे चिरून घेतलेले आहेत, टमाटे चिरून घेतले, शिमला मिरच, एक चमचा तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, 5-7 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि 2 चमचे टमाटे सॉस घेतले आणि 1 वाटी पास्ता घेतलेला आहे. चला तर बघूया आपण पास्ता कसा बनवायचा ते. आपण गॅस पेटून कढई तिथं गरम व्हायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली, आता आपण
गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया.
जिरं चांगलं तळलं गेलेलं आहे. आता आपण लसूण पाकळ्या घालूया. लसूण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा घालून घेऊया. तो पण आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. लाल चटणी टाकून घेतली आपण, व्यवस्थित परतून घेऊया ती पण. त्याच्यानंतर शिमला मिरच, टमाटे घालून घेऊया आता आपण. सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, खालीवर मिक्स करायचं आहे चांगलं. अर्धी चमचा आपण हळद घालून घेतली आता. त्याच्यानंतर आपण मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे. आता चांगलं मिक्स करून घेऊया मिठाला. आता बघा, आपण ज्या वाटीनं पास्ता घेतलेला आहे ना, त्या वाटीनंच आपण 2 वाटी आता पाणी घालणार आहोत पहिले. बघा आता एकदम प्रमाण व्यवस्थित आहे, कधीच तुमचं पास्ता चुकणार नाही आहे. बघा 2 वाटी आपण आता पाणी घालत आहोत. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पास्ता घालायचा आहे, हे लक्षात ठेवायचं. वरून कोथिंबीर घातली थोडीशी. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण पास्ता टाकणार आहोत. बघा आपण पहिले शिजवलेलं नाही काय नाही, आता आपण डायरेक्ट पास्ता टाकणार आहोत. आता ज्या वाटीनं आपण 2 वाटी पाणी टाकले ना, त्याच वाटीनं आपण फुल भरून आता पास्ता टाकणार आहोत. एकदम व्यवस्थित प्रमाण आहे, कुठेही तुमचा पास्ता चुकणार नाही, एकदम व्यवस्थित तुमचा पास्ता तयार होऊन जाईल. आता आपण त्याला ना कमी गॅसवर ना शिजू देऊया, मीडियम गॅसवर आपण त्याला शिजू देऊया. सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली चिकटून जाईल.
जेव्हा पाण्यामध्ये आपण पास्ता शिजवून घेतो ना त्यावेळेला कितीही मीठ जरी घातलं तरी पण ते मीठ त्याच्यात लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, कधी कधी जास्त शिजून जातं, कधी कधी कमी शिजून जातं, कधी चिकटून जातं. असे बरेचसे प्रॉब्लेम आपण पास्ता करताना येतात. पण ह्या प्रकारे जर तुम्ही बनवलं ना तर एकदम व्यवस्थित शिजून तयार होतो, चवीला बी खूप छान लागतो आणि मुलांना करणं खूप सोपं जातं. मुलांना बरंच अवघड वाटतं पास्ता करायचं म्हणलं, शिजवा ते करा, पण ह्या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना तर खूप छान पास्ता होतो. तुम्ही बघालच पुढे आता. तुम्ही बघा आता पास्ता एकदम व्यवस्थित झालेला आहे आपलं. थोडासा ओलसर आहे पण काही वेळाने तो व्यवस्थित होऊन जाईल. जर का आता कोरडं झालं असतं ना मग थोड्या वेळाने एकदमच कोरडा होऊन जातो तो. आता ह्या स्टेजवर आपण आहे ना त्याच्यामध्ये टमाटे केचप टाकूया. मी आधी याच्यासाठी नाही टाकलं, नंतर टाकलं ना खूपच छान लागतं अजून. मग आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं टमाटे केचप घालूया. साधारण 2 चमचे मी टमाटे केचप घातलेला आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही ह्याच्यामध्ये पास्ता मसालाही घालू शकता. मी त्याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला घातलेला आहे. आता बघा तुम्ही किती छान दिसतोय, चव पण तेवढीच छान येते त्याची, जसा दिसतोय तसा. पास्ता आपला व्यवस्थित शिजलेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण सर्व करूया. बघा किती छान दिसतोय, दिसायलाही छान आहे, तसं चवीलाही तितकंच छान आहे. तुम्ही पास्ता अशा पद्धतीने घरी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचा पास्ता कसा झाला ते.